नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आदिवासी विकास विभागाअंतर्गत अकरा जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे महाराष्ट्र शासनाचं, तर त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आदिवासी विकास विभागामार्फत जाहीर प्रकटन करण्यात येते की आ आयुक्त आदिवासी विकास महामंडळ महाराष्ट्र राज्य शासन नाशिक यांच्या स्तरावरून दिनांक तेवीस अकरा दोन हजार तेवीस रोजी आदिवासी विकास विभागातील सहाशे दोन रिक्त पदांची भरती करता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या अनुषंगाने तेवीस अकरा दोन हजार तेवीस ते तेरा बारा दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेले होते. सदर विविध पदांकरता उमेदवारांची ऑनलाईन पद्धतीने अर्ज प्राप्त झालेले आहेत. तथापि दोन हजार चोवीसचा महाराष्ट्र शासनाचा अधिनियम क्रमांक सोळा दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास म्हणजे S E B C socially आणि educationally educationally backward classes S E B C या संवर्गाचा समावेश करून जाहिरात पुनश्च प्रसिद्ध करणे क्रम प्राप्त आहे. त्यानुसार पुनश्च बिंदू नामावली अद्ययावत करून गट क संवर्गाची पुनश्च जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत शासन स्तरावरून सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अकरा जून दोन हजार चोवीस रोजीचं आदिवासी विकास विभागाचं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ होता. तर तुम्ही ज्या विद्यार्थ्यांनी आदिवासी विका विकास विभागाअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे दोनशे सहा सॉरी सहाशे दोन पदासाठीची, तर त्याच्यासाठी अर्ज केलेला आहे. तर त्यांच्यासाठी जे आर मराठा आरक्षणानंतर जे एस सी बी सी ह्या कॅटेगरीसाठी जे आरक्षण लागू केलेलं आहे त्याच्यानुसार आता बिंदू नामावली येणार आहे आणि त्याच्यामध्ये आरक्षण निहाय जागांची विभागणी जी आहे तर ती आता चेंज होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर तुम्हाला हे अपडेट कसं वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याच्या संदर्भातला अपडेट आल्यानंतर तुम्हाला नक्कीच मी डिटेल व्हिडिओ घेऊन येईल. ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा व अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते. तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. धन्यवाद.